किती गावले? लय गावल्यात ना. दोन झिंगे गावलेले बघा आपल्याला. मुरे माशांचं कालवण झाले. चला मित्रांनो, आज आलोय आम्ही नदीला मुरे मासे पकडण्यासाठी आलोय. मुरे मासे भेटत तर नक्की तुम्हाला दाखवेन.
अरे किसान पकडले आणि वडा.
हे बघा मुरे मासे किती गावले, लय गावल्यात ना. इकडे खाली जळण लावले मुरे मासे पकडण्यासाठी. आपण इथं आलेत का दादा? हे बघा जळणामध्ये आलेले मुरे मासे. चांगले बघा मित्रांनो, या धरणाचं पाणी सोडतात खाली, मग आपल्याला झिंगे परत चिलापी असे आणि कतले बितले असे गावतात या नदीला. आता पाणी बंद केलेलं आहे. हे बघा किती भारी दिसते. बघू शकता मित्रांनो, आपले या धरणाचं पाणी सोडलं खाली आपल्याला कतले परत झिंगे आणि चिलापी असे गावतात. हे बघा किती भारी दिसतंय. ते पुढं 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 नांग दिसते बघ. हा तिथं त्याच्या खाली, त्याच्या खाली धरले का?
नाही थांबा.
हा अरे हा उचलू नको, त्याचा हात घाला ना दोन्ही पण पुढे.
नाही ना, थांब ना, काढतो ना तिला मी.
हा तर बघ बघ बघ, मागून रस्ता असेल ना. हा भेटली बघा झिंगी. दाखव दादा इकडं, झिंगी मासा भेटली. दोन झिंगे गावलेले बघा आपल्याला.
मोठी चांगली.
या धरणाचं पाणी सोडलं आपल्या झिंगे बिंगे आणि कतले आणि चिलापी. पण खास आपण आज मुरे मासे पकडण्यासाठी आलेलो या धरणाच्या खाली. पाणी बंद केले. चला मित्रांनो, आता चाललोय आम्ही खाली मुरे मासे पकडण्यासाठी धरणाच्या खाली. इकडे वरती आलतो बघायला काय आहे का नाही मासे. मासे नाही गावले, झिंगे गावले दोन. चला आता मुरे मासे बघू.
मित्रांनो बघा, एवढे आपल्याला हे गावले मुरे मासे.
बघा, चांगले गावलेत. चला मित्रांनो, आता ते मासे पकडले आपण मुरे मासे, त्याचं आता कालवण करणार आहे. ते कालवण करताना तुम्हाला नक्की दाखवतो.
मागून ना काटकले ना मागून काल येतो त्यांना मग काय.
मुरे माशांचं कालवण झाले. चला मित्रांनो, आता चालू आहे घरी, सगळं उरकलंय. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा.